की या चित्रपटामध्ये एक एबीपी माझाचं एक चर्चासत्र आहे की त्याच्यामध्ये शेतकरी नवरा नको गो बाई हे चालू आहे.
शेतकरी नवरा नको ग बाई.
तर त्याच्यामध्ये एका मुलीनं सांगितलं होतं की तिला शेतकरी नवरा का नको.
हम्म.
आता माझ्यावर टीकाही करतील आमचे शेतकरी बांधव किंवा गावखेड्यातले, परंतु तो हे महत्वाचं आहे.
नाही नाही, बोला बोला.
ती मुलगी म्हणाली की पहिले तर शेतकरी मला गावाकडचा नवरा का नको, तर गावातलं कल्चर हे पुरुष प्रधान असतं, तिथं सारखं साडी घालावं लागते.
हम्म. हम्म.
दुसरा प्रश्न, शॉर्ट घालता येत नाही, जीन्स घालता येत नाही. आणि तिसरा सगळ्यात महत्वाचा प्रश्न की जे नवऱ्यासोबत कुठं बाहेर जायचंच नाही. समजा एकदा लग्न झालं की आमच्या बुलढाण्यामध्ये लग्न झाल्यावर एकदा त्याला शेगावला पाठवतात नवरा बायकोला, शेगाववरनं तो परत आला की त्याच्यानंतर त्याच्या आयुष्यात पिकनिक नाही, त्याच्या आयुष्यात डिनर नाही, त्याच्या आयुष्यात काहीच नाही, फक्त काबाड कष्ट आहे.
हम्म. हम्म.
मग ती मुलगी म्हटली की आम्ही असला नवरा का स्वीकारावा, आम्हाला स्वातंत्र्य हवंय.
करेक्ट.
तर तुम्ही एक शेतकऱ्याची मुलगी म्हणून काम केलेलं आहे आणि तुमचं मत काय आहे की मुलींच्या ह्या अपेक्षा बरोबर आहेत?
मुलींच्या अपेक्षा अगदीच बरोबर आहेत, कारण की जी गोष्ट शहरातल्या लोकांच्या जगण्यामध्ये दिसते ती या गोष्टीमुळेच आकर्षक वाटते, कारण की ती गावाकडे नाहीये, ती ती मोकळीक गावाकडे नाहीये मुळात.
हम्म. हम्म.
इंडिपेंडन्स बायकांचं आणि फ्रीडम या दोन गोष्टींसाठी बायकांना शहर जास्त प्रिय वाटतं. हे माझं स्वतःचंही उदाहरण मी सांगू शकते की जितकं आपल्या घरच्यांच्या आसपास आपल्याला बंदिस्त किंवा असं हे करू का, नको नको, हे बोलू का, नको नको वाटतं, तितकं जास्त मोकळं हे लांब गेल्यानंतर वाटतं. मग ज्या मुली शहरात शिकायला येतात किंवा आपल्या घरापासून कुठेही दूरवर शिकायला जातात काही, त्या जास्त मोकळ्या वागतात. कधी कधी सासरी मुली फार वेगळ्या शहरात किंवा वेगळ्या गावी जातात, तिथे ते जास्त ओपन अप होतात. असं वाटतं अरे बापरे, ही आपलीच मुलगी जी आज एवढी फडफड बोलते, सासरी बोलते तेही.
बरोबर.
ती हीच गोष्ट आहे, इंडिपेंडन्स आणि मोकळीक. तर प्रचंड ह्याच्यामध्ये सगळ्याच, पुन्हा एकदा हे फक्त आपल्या वागण्यावरती नाही, हे इन्फ्रास्ट्रक्चर पासून सगळ्या गोष्टी याच्यात इन्व्हॉल्ड आहेत.
खेड्यांना अपडेट होण्याची गरज आहे प्रचंड.
पण ऑफकोर्स खेड्यातल्या मुलांनाही आणि मुलींनाही बदल करण्याची गरज आहे. ज्या नवऱ्यांशी लग्न करायचं आहे मुलींना, त्यांनी सुद्धा ही मोकळीक त्यांना देणं गरजेचं आहे. त्यांनी सुद्धा की नाही नाही बरोबर आहे, आत्ताचा काळ अपडेट होतो, तर त्या मुलींच्या मुलांच्या एकमेकांच्या गरजा समजून घेणं आणि त्याप्रमाणे वागणं हे अपडेट होणं गरजेचं आहे.
हम्म. ही एक दुसरी बाजू आहे आणि एक बाजू तुम्ही चित्रपटात दाखवली.
करेक्ट.
या दोन्ही बाजूच्या दृष्टीनं BSc Agri नवरदेवाला किंवा शेतकऱ्याच्या मुलाला किंवा त्या लोकांना थोडं अपडेट होण्याची गरज आहे असं तुमचं मत आहे.
नक्कीच नक्कीच.
मला जरा बोलायचं यावर.
बोला.
अहो अहो.
मला असं वाटतं की <clears throat> नाही नाही, मी एवढा वेळ विचारच करतोय.
<laughs>
अरे ते मोहाला बळी कसं नाही पडायचं याचे शिक्षण दिलं पाहिजे यार.
नाहीतर मग काय गाव सगळीकडे काय मॉलच बसवता का आता?
नाही.
सगळीकडेच डीमार्ट खोललं तर मग काय, मग बुलढाण्यातला राहणार तर मुंबईत राहा, काय फरक पडतो?
हं, हं.
सो गावाला गाव म्हणून काहीतरी त्याचं एक सौंदर्यदृष्टी आहे ना त्याची, म्हणजे त्याचे एक एस्थेटिक्स आहेत काहीतरी.
हो. हं.
गाव म्हणजे खेड्याकडे चला हे नुसतंच वाक्य नाहीये, याच्या माग खूप आहे ना, खूप आहे.
हं, हं.
म्हणजे अख्खी व्यवस्था डोळ्यासमोर उभी राहते खेड्याकडे चला म्हटल्यानंतर.
बरोबर.
तर मला असं वाटतं की ते मोहाला, शहराच्या मोहाला कसं बळी नाही पडायचं याच्याविषयी कोणीतरी काहीतरी बोलावं जे सगळ्या स्तरांपर्यंत पोहोचावं.
हं.
याचं कारण असं की आता जे मुंबईचं, पुण्याचंही झालंच आहे, पण मी मुंबईचं प्रामुख्याने उदाहरण देईन.
हं.
त्या शहराचं जे झालंय ना भाई आता, तुला सांगतो ते म्हणजे स्फोट होऊन पलीकडे गेले.
हां.
लोक म्हणतात काहीतरी स्फोट होणार आहे ट्रॅफिक, पण तो झालाय,
झालाय.
झालं.
तो स्फोट झालाय आणि आपण आता रोज नव्यानं मरतोय तिकडे जाऊन.
बरोबर.
मला मॅप लावल्याशिवाय जाता येत नाही इकडून शेजारच्या गल्लीत सुद्धा.
कुठं काय?
आता या दिशेने ट्रॅफिक असेल का त्या दिशेने ट्रॅफिक असेल बघितल्याशिवाय.
हं, हं.
तर हे कुठून आलेत लोक सगळी?
हं.
बरं, त्यांची चूक नाही म्हणता येणार, त्यांना त्यांचं त्यांचं आयुष्य घडवायला सेंट्रलायझेशन आहे ना.
हं.
ती मुंबई शहर कुठं, ती युनियन टेरिटरीच आहे अशी, ते शहर पद त्याचं कुठं माहिती निराळच आहे काहीतरी.
हो, हो.
सगळ्या व्यवसायांची सेंटर्स मुंबई, सगळ्या व्यवसायांचं मेन ऑफिस मुंबई म्हटल्यावर सगळे तिकडे जातात.
बरोबर. हं.
आणि आता पुणे पण आहे, हळूहळू इतर शहरं पण होत आहेत.
मोकळा श्वास नाहीये असं म्हणायचं तुम्हाला.
नाही नाही, असं नाही म्हणायचं मला. खरं तर मोकळा श्वासला मी प्राधान्य देत नाही. चला, मोकळा श्वास नको मला, मला माझ्या व्यवस्थेनुसार राहता यावं का नाही.
हां. हां, हां.
तिथं तुला तुझं बिलॉंगिंगच कळत नाही मुंबईमध्ये.
हं.
तुझी भाषा काय, प्रांत काय, संस्कृती काय, तू कळतच नाही.
नाही.
समोर आलेला रिक्षा चालक अशी मुंबई मराठीत बोलायचं का हिंदीत बोलायचं तर कुठली भाषा कळले कळत नाही. मॉलमध्ये कुठली मराठी जपण्याची आपण काय हे करतो, अख्खी मुंबई अमराठी होत चालली.
हं, हं.
मग हे तक्रारीचा सूर आहे यामध्ये, पण विषय असा आहे की आपण आपल्या बायकोला किंवा मुलीला किंवा लेकराला हे कसं सांगू की बाबा आपण राहतोय आता कुठे बीडमध्ये राहतोय किंवा मी उमरजला राहतोय, तर नको बाबा मुंबईची धाव घेऊ, इथं होईल.
हं.
तर या सेंट्रलायझेशन तोडलं पाहिजे ना, मोनोपोली तोडली पाहिजे ना.
बरोबर. हं, हं.
मला माझं गाव माझं शहर सक्षम केलं पाहिजे की मला दुसऱ्या गावात मी जिथे पिकवतो तिथेच विकतो आणि माझं पोट चालतं.
हं. हं.
ह्या लोकी राहण्याला महत्व मिळवून दिलं पाहिजे.
हं.
त्याशिवाय हे शहराचं आकर्षण आणि गावात राहायला असं होते संपायचं नाही, हा एक मुद्दा झाला.
बरोबर.
दुसरा महत्वाचा मुद्दा, बदलाव का खेड्यांनी वगैरे वगैरे. पुरुषप्रधान संस्कृती आहेच आहे, निर्विवाद आहे, म्हणजे त्याला कुणीच नाकारू शकत नाही.
हो.
जी शहरातही आहे ती गावात अधिक जास्त आहे.
बरं.
पण काय मुद्दा आहे, तो बदल होईल, तो बदल होईल, पण अनफॉर्च्युनेटली ना तो स्लो बदल आहे.
हं, हं.
म्हणजे आज तुला ABCD शिकवलं तर आता तुम्हाला साहित्य रचून दाखव, तुम्हाला कादंबरी लिहून दाखव असं मी म्हणू शकत नाही.
बरोबर.
मला हळूहळू तू वाक्यरचना कर, हे शब्द छान म्हण बरं, मग आता एक छोटी दोन ओळीचं काव्य लिही बरं, असं करत मी कुठलीही प्रोसेस स्लोच आहे.
हं.
सो शहर हे कायमच मला वाटतं हे ते पॅरलल गावाच्या हँड इन हँड नाहीये, ते वेगळ्या गतीने बदलते, गाव वेगळ्या गतीने बदलते, तिकडे रिसोर्सेस उशिरा पोहोचतात.
हं, हं.
जसे माझी आजी मला सांगते की मी तिला आता तिचा जन्म 1931चा आहे, जेव्हा ब्रिटिश होते, ती श्रीवर्धनची आहे.
हं, हं. हं.
तर मी तिला म्हटलं ब्रिटिशांचं मग तो काळ, मग आम्ही जसं सिनेमात दाखवतो, ते म्हटलं अरे आम्ही कधी ब्रिटिशर बघितला पण नाही एकही, आमच्यापर्यंत आलाच नाही तर तो.
हं, हं.
आम्ही शहराच्या इन्फ्लुएन्स खाली राहायचो, शहरात ते सगळे राज्य करायचे, आमच्यापर्यंत आलेच नाहीत कधी इंग्रज. आम्ही 4-2 इंग्रज कधीतरी वेशीवर गेलो तर कुठलं तरी लांबनं जाताना बघायचो.
हां. हां, हां.
सो काय ही जी गंमत आहे की गावापर्यंत गोष्टच उशिरा पोहोचत असल्यामुळे ती त्याची प्रगतीची गती सुद्धा, समाजाची बदलण्याची गती सुद्धा हळू आहे, पण ते बदलेल,
बरोबर. हं, हं. बरं.
मला आणखीन एक फक्त ऍड करायचं आहे
ते नजरेआड करायची गरज नाहीये.
हं, हं, हं.
की जे पुरुषप्रधान तुम्ही म्हणालात की त्यामुळे मुली नाकारतायत का, तर शेतकऱ्याशी लग्न करण्यात कदाचित मुलींना प्रॉब्लेम नसेल शेतकऱ्याशी, पण त्याच्यानंतर त्यांची लाईफस्टाईल जी बदलली जाणार आहे त्याच्याशी मुलींना प्रॉब्लेम असू शकतो की त्यांच्यावरही शेती करणं हे लादलं जाऊ शकतं, त्यांच्यावरही मग तू असं अशाच पद्धतीने वागायचं आहेस, अशाच पद्धतीचे कपडे, अशाच पद्धतीचं वागणं, बोलणं, चालणं, उठणं, बसणं, ह्याचे ॲडिशनल रेस्ट्रिक्शन जर शेतकऱ्याशी लग्न करून येणार असतील तर त्यामुळेही कदाचित काही मुली नकार देत असतील.
हं. हं. नाही, पण मी खेड्यात राहतो. असले काही रिस्ट्रिक्शन सध्या तरी नाहीत.
म्हणजे तुम्ही म्हणालात जे पुरुषप्रधान संस्कृतीमुळे आलेले आहेत, हा, सो पुरुषप्रधान संस्कृतीमुळे एखाद्या मुलाला नाकारणं आणि तो शेतकरी असल्यामुळे एखाद्या मुलाला नाकारण्याच्यात फरक आहे असं मला वाटतं.
कारण काय <chuckles> हां, सध्या असले रिस्ट्रिक्शन नाहीयेत. बरोबर.
त्या दोन गोष्टी हँड इन हँड जातात नाही जातात हा वेगळा भाग, पण फक्त शेतकरी आहे म्हणून कदाचित नाही नाकारणार हा सिनेमा बघितल्यानंतर.
हं, हं. बरं. बरं.
पण आम्ही हे बोलण्यात मजा का नाही माहितीये का, आम्ही भेंडी शहरात राहतो,
हां.
हो रे,
हां.
लोक म्हणते अरे तुम्ही तिकडे आता इंटरव्ह्यू करून मॉलमध्ये जाल जेवायला, तुम्ही
<laughs>
<chuckles>
आम्हाला काय सांगता तिकडेच राहा आणि हे करा.
तुम्ही काय सांगताय?
त्यामुळे आमचे शब्द, मीडियम is the message म्हणतो ना आपण, कोण काय सांगतो पेक्षा कोण सांगतो याला महत्व आहे.
हां.
आणि किती हिपोक्रिटिक आहे आम्ही बोलणं.
तर आम्ही हे म्हणतो याला तुम्ही काय महत्व घंटा दिला नाही तरी चालणार आहे. गुरुजी जर त्याला फॉर असतील तर ते तुम्ही सांगावत नंतर इतर व्हिडिओज किंवा ह्याच्यातनं सुद्धा, आणि त्याला ह्यांच्या शब्दाला जास्त महत्व द्यावं.
हा, खरंय.
आम्ही नट आहोत, आम्ही आमचं आमचं कम्फर्ट झोन सोडलाय,
<laughs> प्रमोशन कर.
बरं, बरं.
बरोबर आहे की नाही?
मला सांग.